राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. वाशिम जिल्ह्यात त्रेसष्ट हजारहून अधिक घरकुल योजनेस हिरवा कंदील. पंतप्रधान आवास योजनेचे चौवेचाळीस हजार सहाशे एकोणपन्नास आणि रमाई आवास योजनेचे एकोणीस हजार छप्पन असे एकूण त्रेसष्ट हजार सातशे पंधरा घरकुलांना यावर्षीच्या कृती आराखड्यात मंजुरी देण्यात आली आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघता तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा आणि खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, छोटे मोठे अपडेटसाठी ते जॉईन करा. कुंतवताच्या खात्यात अकरा कोटी रुपये जमा, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर शिष्यवृत्ती. वनवाडातील आरक्षण महापालिकेने बदलू नये, माजी मंत्री बाळासाहेब शिवकर यांचा आंदोलनाचा इशारा. संवादाने लोकशाही अधिक बळकट, काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ते पवन खेरा यांचं मत. बीड जिल्ह्यात हमी भावाने पाच लाख चौऱ्याण्णव लाख क्विंटल सोयाबीनची खरेदी. या केंद्रावरून विहित मुदतीत वीस हजार नऊशे एकोणसत्तर शेतकऱ्यांकडून पाच लाख चौऱ्याण्णव हजार दोनशे एक क्विंटल तेरा किलो सोयाबीनची चार हजार आठशे ब्याण्णव प्रति क्विंटल या आधारभूत दराने खरेदी करण्यात आल्याची माहिती मार्केटिंग फेडरेशनच्या वतीने देण्यात आली आहे. सोन्याच्या भावात दोन हजार चारशे तीस रुपयाची उसळी. राज्यातील आठशे अठरा केंद्रावर कर्मचाऱ्यांची अदलाबदल. बारावीच्या परीक्षेत गैरप्रकार रोखण्यासाठी राज्य मंडळाचा निर्णय. एकर कमी आरसीएफचा निकाल लांबणीवर, तेरा फेब्रुवारी होणार अंतिम निर्णय. सुनावणी दरम्यान सरकारी महाभियोक्ता यांनी कारखानदार व सरकारी बाजू मांडत राज्य सरकारने केलेला फायदा कसा बरोबर आहे हे मांडण्याचा प्रयत्न केला. कृषी क्षेत्रात एआयचा वापर, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे तंत्रज्ञानासाठी यंदाच्या अर्थसंकल्पात निधीची तरतूद केली जाणार. सरकार बदलले की निर्णय कसे बदलतात, ऊसाच्या एफ आर पीवरून उच्च न्यायालयाने राज्य सरकारला फटकारले. राजकीय पक्षाचा हक्क डावलता कामा नये, अपात्रतेच्या अर्जावर सर्वोच्च न्यायालयाने व्यक्त केले मत. रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना दिलासा, सिंचन प्रकल्पातून पिकांसाठी पाणी. खानदेश रब्बी हंगामातील पिकाची पेरणी पूर्ण झाली आहे. काही पिके मळणीवर येत आहे. रब्बीसाठी यंदा गिरणासह अन्य सिंचन प्रकल्पातून सिंचनासाठी पाणी मिळत आहे. हिंगोली जिल्ह्यात रब्बीची सव्वा दोन लाख हेक्टरवर पेरणी. हरभरा, करडी, गहू, ज्वारीच्या पेऱ्यात वाढ. कृषी व महसूल विभागाकडून संयुक्तरित्या हिंगोली जिल्ह्यातील रब्बी हंगाम दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मधील पेरणी क्षेत्र वीस जानेवारी रोजी अंतिम करण्यात आले आहे. त्यानुसार राज्यात यंदा दोन लाख पंचवीस हजार चारशे सत्तावन्न हेक्टर पेरणी झाली आहे. मराठवाड्यातील लघु प्रकल्पात केवळ अठ्ठेचाळीस टक्के उपयुक्त पाणीसाठा. मराठवाड्यातील एकूण सातशे एकवीस लघु प्रकल्पातील उपयुक्त पाणीसाठा अठ्ठेचाळीस पॉईंट तीस टक्क्यावर आला आहे. दुसरीकडे गोदावरी नदीवरील पंधरा बांधाऱ्यामध्ये केवळ सव्वीस पॉईंट सत्तावीस टक्के उपयुक्त पाणीसाठा शिल्लक असल्याची माहिती जलसंपदा विभागाच्या वतीने देण्यात आली.
तुरीला मार्च नंतर काय मिळणार भाव? हमी भावाच्या खाली तूर विक्री टाळण्याचे आवाहन. देशातील बाजारात नवी तूर सात हजार सातशे देशातील बाजारात नवी तूर सात हजार ते सात हजार तीनशे रुपये विकली जात आहे. तर दुसरीकडे हमी भावाने खरेदीसाठी नोंदणी सुरू झाली. वसमत हळद संशोधन केंद्राच्या उपकेंद्र सांगलीत करू. सांगली जिल्ह्यातील हळदीचा उद्योग फार मोठा आहे. वसमत जिल्हा हिंगोली येथे हळद संशोधन केंद्र सुरू झाले आहे. राज्यातील आठ जिल्ह्यांमध्ये थंडी वाढण्याचा अंदाज. राज्यातील किमान तापमानातील वाढ कायम राहण्याचा अंदाज. मागील दोन आठवड्यापासून राज्यातील बहुतांशी भागात थंडी गायब झाल्याची स्थिती आहे. मात्र राज्यातील आठ जिल्ह्यांमध्ये काही भागात थंडी काहीशी वाढ होण्याची शक्यता आहे. खरेदी न केल्यास कृषी मंत्र्यांच्या दारात सोयाबीन ओतून आंदोलन. सरकारी खरेदीबाबत पावले उचलली जात नाही. मुदतवाढ मिळत नसल्याने बाजारात कमी दराने सोयाबीन विकावे लागत आहे.